Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
सावनेर येथील दिवाणी न्यायालयाचे कामकाज जीर्ण झालेल्या इमारतीमध्ये सुरू असून ही इमारत न्यायालयामध्ये येणाऱ्या पक्षकार, वकील आणि कर्मचारी यांच्या जीवावर उठली आहे. प्राप्त माहितीप्रमाणे दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी अंदाजे 4 वाजण्याच्या दरम्यान दिवाणी न्यायालय इथे एक पक्षकार वरिष्ठ न्यायालयासमक्ष आपल्या प्रकरणाची वाट बघत बसला असता न्यायालयाच्या छताचा भाग कोसळून त्याच्या डोक्याला, हाताला, खांद्यावर तो पडल्यानं जखमी झाला आहे. नंतर या जखमीला उपचाराकरिता सरकारी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. दुर्दैवानं मोठा अपघात टळला असला तरी न्यायालयातील या घटनेमुळे वकील, पक्षकार आणि कर्मचारी यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी मंगेश उराळे, Nagpur, NTV news Marathi.